नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सतरा सप्टेंबरपासून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगेपाटील यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं, मराठा समाजातील तरुणांवर आंदोलन दर दरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत आदी मागण्यांसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज जवळपास उपोषणाचा आठवा दिवस असून हे त्यांचं सहावं आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. काल परवापासूनच मनोज जरांगेपाटील यांची प्रकृती खालावली आहे. काल दिवसभर तर ते झोपूनच होते आणि त्यांच्या प्रकृतीकडे पा प्रकृतीची बातम्या किंवा वृत्त ऐकून संपूर्ण मराठवाडाच काय, आसपास मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यातील पुरुष, स्त्री, स्त्रिया तेथे म्हणून अंतरवली सराटीत जाऊन त्या त्यांना पाहतात, बराच वेळ बसतात आणि चिंता व्यक्त करतात आणि शासनाच्या विरोधात रोष व्यक्त करणाऱ्या घोषणाही देतात. अंतरवली सराटीच्या परिघात जसं मराठा समाजासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगेपाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे, तसंच आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव यासाठी ज्या याच्यापासून म्हणजे वडीगोद्रीपासून अंतरवली सराटी गावात जावं लागतं, त्या वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि त्यांचे सहकारी आमरण उपोषण करत आहेत. त्यांचा उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. तर अंतरवली सराटीतच पुण्यातील सासणे हेही ओबीसीसाठी आमरण उपोषणाला बसल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत यामुळं अंतरवली सराटी आणि त्या परिघातील सर्व गावा गावात एक चिंतेचं वातावरण. तगडा पोलीस बंदोबस्त पण पोलीस प्रशासनानं लावलेला आहे, पण कधी काय घडेल याची धाकधूक अनेकांच्या मनात कायम आहे. त्यामुळं आता वेळ न घालवता तर राज्य सरकार या आंदोलनाच्या बाबतीत काय ती ठोस भूमिका घ्यावी.
परत आश्वासन देऊन उग वेळ मारून नेण्यापेक्षा यातून मध्यम मार्ग काय निघतो याबाबत तज्ज्ञ, इतिहास अभ्यासक, समाजासाठी काम करणारे समाजसेवक यांच्याशी चर्चा करावी आणि योग्य असा तोडगा काढावा आणि बिघडत चाललेले वातावरण निवळण्यास मदत करावी, हीच सर्वसामान्य माणसांची सध्या मागणी आहे. आणि त्यासाठी मग सरकार कधी पावलं उचलणार, काय करणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. काल देशाचे गृहमंत्री, भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह छत्रपती संभाजीनगर येथे होते आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करता संबोधित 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 करताना ते म्हणाले की मराठा आरक्षणाला घाबरू नका, तुम्ही तुमचं आपल्या प महायुतीसाठी प्रचार प्रचार कार्य सुरू राहू द्या. आम्ही गुजर, पटेल यांचं आंदोलन पाहिलं आहे आणि त्यातून मार्ग कसा काढायचा याचा मला अनुभव आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मीही लवकरच त्यातून मार्ग काढून देईन असं त्यांनी त्यांच्या भाजपच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना आश्वासित केलं आहे. आता बघूया अमित शहा कधी आणि कसा मार्ग काढून देतात याकडेही आपल्या नजरा लागून राह राहतील एवढं निश्चितच. ह्या आंदो आंदोलनामुळं धुळे ते सोलापूर हा जो महामार्ग वडीगो वडीगोद्रीच्या ला चिटकून जातो तो दोन तीन दिवस सारखा जाम किंवा अडव आंदोलक आंदोलक अडवून धरतात. त्यामुळं या रस्त्यावरील वाहतूक तशी अनेकदा विस्कळीत होत असल्याचं पण चित्र दिसत आहे. एकंदरीत ओबीसींना सरकारनं पटवून द्यायला पाहिजे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देताना तुमच्या त्याला कुठलाही धक्का पोचणार नाही, तुमचं नुकसान होणार नाही. तर मराठा समाजाला योग्य प्रमाणे मनोज जरांगे पाटील म्हणतात तसं कुणबी हे ओबीसी प्रमाणपत्र देण्यास आणि सगळे सोयऱ्याचंही करण्यात सगळे सोयऱ्याचं पण जी अधिसूचना काढली आहे ती अधिसूचना लागू कर तात्काळ करावी अशी सर्वांची आहे. सगळे सोयऱ्याची सोयऱ्यांसंबंधात जी अधिसूचना निघाली आहे ती एकटा मराठा समाजाला फायदेशीर आहे असं नाही, तर ती ओबीसीतील इतरही समाजाला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळं ओबीसी समाजातीलही जे नेते आहेत त्यांनी यावर अभ्यास करावा आणि आपल्या समाज बांधवाला बांधवांना समजावं, आंदोलनकर्त्यांनाही सांगावं की जरा सुबरीनं घ्या, तरच महाराष्ट्रात गढूळ होत चाललेलं समाजा समाजातील वातावरण निवळ निवळण्यास मदत होईल, हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.